नमस्कार मंडळी, Kokani lifestyle या यूट्यूब चॅनलमध्ये मी अमित भट तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रो, आज मी मुंबईत चाललो. आता इथून रत्नागिरी आणि रत्नागिरीतून ट्रेननं वसई. तर चला, हा प्रवास सुखकर हो आणि चल तर ट्रेनची पण मजा घेऊ, निसर्गाची मजा घेऊ. येता येता मिळाला डमडम, तो गावचा डमडम पकडून आपण आबलोलीत चाललो. फायनली मित्रो, आबलोलीमध्ये पोहोचलोय. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, अलग अलग गावामध्ये जाण्यासाठी आहे ना एक अलग अलग वडाप असतं, वडाप म्हणतात आमच्याकडे. तुम्ही पाहू शकता, हे पहा, अशा प्रकारे याला वडाप म्हणतात. ह्या गाड्या ह्या अशा लागलेल्या आहेत अलग अलग गावांमध्ये. हे आमची बाजारपेठ आहे मित्रो, त्यासाठी अलग अलग गावातून लोक येतात शॉपिंगसाठी. तर मंडळी, आता इथून आहे ना आपण रत्नागिरी गाडी पकडून रत्नागिरी रेल्वे स्टेशनला जाणार आणि तिथून ट्रेन पकडणार. तर आता आपण बसचा प्रवास करतोय आबलोली ते रत्नागिरी. तुम्ही आबलोली पाहू शकता. आबलोली म्हणजे आमचं एक मार्केट आहे आणि त्या ठिकाणी सर्व सुखसुविधा म्हणजे डॉक्टर्स वगैरे आहेत, सरकारी दवाखाना आहे, असं एक कॉलेज वगैरे सर्व आहे. क सुधारित असं गाव आहे. तर आत्ता आपण आहे ना काचुर्ली या गावामध्ये पोचलो आहे. तुम्ही पाहू शकता हा परिसर पावसाळ्यामध्ये अगदी हिरवगार होऊन जातं. शेतीवाडीसुद्धा एकदम छान दिसते काचुर्ली. आणि ह्यानंतर आहे ना मंडळी, जयगडच्या खाडीचा व्ह्यू तुम्हाला पाहायला मिळेल. आता थोड्याच वेळात ना जयगडची खाडी आहे, राई ब्रिज फेमस आहे आमच्याकडे. आणि मला वाटतं हीच खाडी आहे ना आमच्या इकडे जाते आणि आम्ही तिकडे मासेमारीसुद्धा करतो. फिशिंगचा व्हिडिओ नक्कीच आपल्या यूट्यूब चॅनलवर पाहायला मिळेल. एक दिवस आपण बनवू तो व्हिडिओ. तर तुम्ही पाहू शकता जयगडच्या खाडीचा व्ह्यू. हे पहा, वाव, हा राई ब्रिज सुरू झाला. मला वाटतं रेती वगैरे काढायचं काही काम सुरू झालं असेल. मोठा असा राई ब्रिज आहे.
मित्रांनो, पावसाळ्यामध्ये आहे ना आमचं कोकण फिरायची एक मज्जाच वेगळी आहे. सर्वकडे अगदी हिरवंगार असतं, सुंदर दृश्य, अगदी बघायला खूप छान वाटतं. ही गावची एस टी म्हणजे कोकणची लाल परी. मित्र, फायनली आपण अ, झाकादेवीमध्ये पोचलोय. झाकादेवीचं मंदिर आहे पहा. आपण एक दिवस नक्की व्हिडिओ काढू. तर झाकादेवीतून आपण थेट रत्नागिरीमध्ये जाणार. झाकादेवीची सुद्धा एक बाजारपेठ मोठी आहे मित्र. तर आत्ता आपल्या इथून एस टी पकडून आहे ना मी रत्नागिरीमध्ये पोचलो. इथून दोन मिनटावर रेल्वे स्टेशन आणि I think railway station आता तर थोडं सुधारलं आहे. खूप चांगलं बांधकाम सुरू होतं. आता बांधकाम कंप्लीट केलं की काय माहिती नाही, आपण तिकडे जाऊन बघूया. कारण ब- सध्या ना गावची रेल्वे स्टेशन आहेत ना थोडी अ, बऱ्यापैकी बनवत आहेत, चांगली बनवत आहेत, सुधारणा होते. तर बघूया इथून पुढे. तर अतिशय सुंदर प्रकारे अ, चिऱ्याचं बांधकाम या ठिकाणी केलं आहे रस्त्याच्या मधोमध. तुम्ही पाहू शकता, खूपच सुंदर. तर फायनली मित्र रत्नागिरी स्टेशनला येऊन पोहोचलो. तुम्ही पाहू शकता konkan relway Ratnagiri. अ, जरा काम सुरू आहे, अजून पूर्ण नाही झालं आहे. हे पहा, जरा कंस्ट्रक्शन चालू आहे, पण अ, खूपच भारी. बाहेरून कंस्ट्रक्शनवरून दिसतंय की अ, खूप छान असं रत्नागिरी रेल्वे रेल्वे स्टेशन एवढं मोठं बनवत आहेत. konkan relway Ratnagiri खूपच भारी. मित्रो, काम आहे ना खूप जोरात सुरू आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, अ, हे जे चिऱ्याच्या लाद्या तयार हो- होतात ना त्या लावल्या त्या ठिकाणी. खूपच सुंदर असं दिसेल. I think पाहू शकता एवढं मोठं असं अ, हे कंस्ट्रक्शन खूपच भारी. चला आपण आधी तिकीट काढू, नंतर भेटू. मित्रांनो, आता तिकीट काढून झाले आहे आणि आता आपण प्लॅटफॉर्मवर जाऊया, बघूया किती गर्दी आहे. मंडळी सर्व अगदी आतुरतेने वाट पाहतात ट्रेनची. अ, आता थोड्याच वेळात आपली गाडी येईल, अनाऊन्समेंट होते.
पाहू शकता, अगदी थोड्याच वेळात गाडी फायनली आपली गाडी आलेली आहे, पाहू शकता. आता आपण इथून वसई, वसईमधून विरार. आमच्या रत्नागिरीची काकडीवाली. मित्र, खूप मेहनत करतात हे लोक. कधी आलात तर आवर्जून काकडी घ्या. मंडळी, फायनली पोचलो मी विरारमध्ये. आता पंधरा मिनिटात पोहोचेल माझ्या घरी. असा होता माझा प्रवासाचा ब्लॉग. हा व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांनो नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया का नवीन व्हिडिओमध्ये. तिथपर्यंत पाहत राहा Kokani lifestyle. Thank you.